कैलास राणा शिवचंद्रमोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभू मज कोण तारी. संत महंतांच्या महाराष्ट्राच्या पवित्र मातीत खेड तालुक्याचं वैभव, झाडाझुडुपाच्या जंगलात वसलेलं एक तीर्थक्षेत्र म्हणजे श्रीक्षेत्र कुंडेश्वर. पुणे नाशिक महामार्गापासून सुमारे अठरा किलोमीटरच्या अंतरावर पाईट गावच्या उत्तरेकडील डोंगरावर वसलेलं पवित्र ठिकाण म्हणजेच श्रीक्षेत्र कुंडेश्वर. पूर्वीच्या काळात येथील भाग डोंगराळ, दुर्गम व जंगल असल्या कारणानं इथं जाणं येणं शक्य नव्हतं. पण येथील लोकप्रतिनिधी श्री शरद बुटे पाटील यांनी डोंगर भागात रस्ता तयार केला असून आता अगदी चार चाकी वाहने देखील मंदिराजवळ जाऊ शकतात. सात वर्षांपूर्वी शरद बुटे पाटील यांनी या मंदिराच्या विकास कामांसाठी मुहूर्तमेढ रोवली आणि आज इथं अनेक सुविधा निर्माण करून दिल्या आहेत. खडकातील टाकी फोडून त्यावर पाणी योजना आणि पानपोई देखील तयार करण्यात आली आहे. देवस्थान ट्रस्टनं इथं असलेल्या देशी गायींसाठी गोशाळा उभारली आहे आणि आता वॉल कंपाऊंड देखील केले आहे. अंतर्गत रस्ते, सुलभ शौचालय, सर्व सुविधांयुक्त भक्त निवास, विश्रामगृह, मंदिर परिसर स्वच्छता आणि सुधारणा, ओपन जिम, वनहद्दीत पर्यटकांसाठी पॅगोडे, पादचारी मार्ग, डोंगर शिखरावर जाण्यासाठी लोखंडी रेलिंग आदी सुविधांसह श्रीक्षेत्र कुंडेश्वर महाराजांचे पुरातन पद्धतीचे मंदिर तब्बल एक कोटी रुपये खर्ची घालून केले जात आहे. शरद भाऊंनी सभा मंडपासाठी तीस लाख रुपयांचा निधी देखील दिला आहे. आज तागायत या मंदिराच्या जीर्णोद्धार व विकास कामी भाऊंनी पाच कोटीहून अधिक निधी खर्च केला आहे. जिथे नागरिकांना येता येत नव्हतं तिथे आज हजारो भाविक भक्त हजेरी लावत आहेत. यापुढील काळात मंदिर परिसरात महादेव बाग निर्माण केली जाणार असून लागवड होणाऱ्या प्रत्येक वृक्षाचे पालकत्व कार्यकर्त्यांनी स्वीकारले आहे. पर्यटक वर्ग इथला मनमोहक निसर्ग, सुंदर दाट धुके, उंचीवरून कोसळणारे धबधबे, हिरवा शालू पांघरलेले डोंगर, जंगल सफारी इत्यादी गोष्टींचा आनंद लुटण्यासाठी व कुंडेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी शनिवार ते सोमवार गर्दी करत आहेत. निसर्गाचं अलौकिक दान लाभलेलं आणि परमेश्वराचं अधिष्ठान असलेलं हे एक सुंदर, शाश्वत, सकारात्मक ऊर्जा देणारं श्रद्धेय पर्यटन स्थळ नेत्रात आणि मनात आठवण म्हणून साठवणूक करावं असंच आहे. हर हर महादेव, हर हर महादेव.